जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी 33 नवीन रुग्णवाहिका दाखल. रुग्णवाहिकेअभावी बांबूची वाहून झोळी करून रुग्ण नेण्याच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ झाली असतानाच, या परिस्थितीवर फुंकर मारण्यासाठी राज्य शासनाने नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला 33 नव्या रुग्णवाहा दिल्या आहेत. या 33 रुग्णवाहिकेमुळे ग्रामीण भागातून रुग्णसंदर्भ सेवेची मोठी अडचण दूर होणार आहे. या 33 पैकी अक्कलकुवा तालुक्याला 10 आणि शहादा तालुक्याला 9, तर धडगाव तालुक्याला 4, नंदुरबार आणि नवापूर तालुक्यांना प्रत्येकी 04 आणि तळोदा तालुक्याला 2 रुग्णवाहिका दिल्या जाणार आहेत. यासोबत जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने शासनाकडून अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यांसाठी आणखीन 26 रुग्णवाहिकेची मागणी केली आहे. येत्या एक दोन दिवसात परिवहन विभागातून या गाड्यांच्या पासिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या प्राथमिक आरोग्य केंद्रांना वितरित केल्या जातील. या रुग्णवाहिकेवरील कंत्राटी तसेच कायम असलेल्या चालकांसाठी एकदिवसीय प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. नुकताच आपल्या आरोग्य विभागाला, नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य विभागाला 33 ॲम्ब्युलन्स या राज्य शासनाकडून प्राप्त झालेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ॲम्ब्युलन्स संदर्भातल्या तक्रारी होत्या आणि याबद्दल वेळोवेळी सन्माननीय अध्यक्ष मॅडम तसेच सन्माननीय सभापती मॅडम, CO sir यांनी या संदर्भात आपल्याला सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार आपण राज्य शासनाला याची मागणी केलेली होती की आपल्याकडे ॲम्ब्युलन्स बऱ्यापैकी जुन्या आहेत आणि काही खराब होत आहेत, तर आपल्याला काही ॲम्ब्युलन्सची गरज आहे. तर राज्य शासनाने आपली ती मागणी मंजूर करून आपल्याला नुकत्याच 33 ॲम्ब्युलन्स या वर्ग केलेल्या आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर अक्कलकुवा तालुक्यासाठी 9, धडगाव आणि इतर नवापूर, नंदुरबार तालुक्यासाठी 4-4, शहादा तालुक्यासाठी 9 आणि तळोदासाठी 2 अशा एकंदरीत 33 ॲम्ब्युलन्स आहेत. ह्या ॲम्ब्युलन्स भेटल्यामुळे आरोग्य सेवेतील जे काही संदर्भ सेवेचे जे अडचणी आहेत ते बऱ्यापैकी दूर होणार आहेत. आणि अजूनही आपण 26 अतिरिक्त ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे. त्याही माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने आपण राज्यस्तराला परत डबल नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यासाठी आपण ती अतिरिक्त ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे. त्याही जर मंजूर झाल्या तर आपल्याला ॲम्ब्युलन्स या प्राप्त होतील अतिरिक्त आणि आपला जिल्ह्याचा एक जो काही ॲम्ब्युलन्स संदर्भातल्या अडचणी आहेत किंवा संदर्भ सेवेचे जे काही इश्यू आहे ते सोडवण्यास मदत होणार आहे आपल्याला. आपल्याला ऑलरेडी ज्या आपल्या जुन्या ॲम्ब्युलन्स आहेत आणि आता ज्या नवीन प्राप्त झालेल्या आहेत, याच्यातल्या ज्या ज्या PHCला आपण ॲम्ब्युलन्स देणार, तेथील जुन्या गाड्या आपण आपल्या आरोग्य विभागातील जे वर्कशॉप आहे इथे जमा करून घेणार आहोत. आणि ह्या ज्या नवीन ॲम्ब्युलन्स आहेत, येथील या ॲम्ब्युलन्सवरती जे काही कंत्राटी वाहन चालक आहेत, काही ठिकाणी परमनंट वाहन चालक आहेत, यांना एक दिवसाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे गाड्या हाताळण्याबद्दलचं. आणि याच्याबद्दलचे जे काही सर्व्हिसिंगबद्दल सूचना असतील किंवा त्याच्या मेंटेनन्सबद्दल काही इश्यू असतील, तर या सर्व गोष्टींसाठी एक दिवसाचं कार्यशाळा आपण या सर्व वाहन चालकाची नुकतीच घेणार आहोत. सध्या त्याचं पासिंगचं काम वगैरे सुरू आहे. ते काम झाल्यानंतर वाहन ॲम्ब्युलन्स ताब्यात देण्या अगोदर आपल्याला सर्व वाहन चालकांचं यासाठी प्रशिक्षण घ्यायचं आहे एक दिवसाचं. त्याला सध्या त्याच्यासाठीचा प्रोसेस सुरू आहे. येणाऱ्या एक 2-3 दिवसात याच्या वितरणासंदर्भातले सगळं जे काही कायदेशीर कारवाई आहे, RTO संदर्भातले जे काही फॉर्मॅलिटीज आहेत ते कंप्लीट होताच आपण त्या त्या प्रवाह केंद्राला ते वर्ग करणार आहोत. ठीक, याच्यामध्ये ह्या ॲम्ब्युलन्स ज्या आहेत ह्या 102च्या ॲम्ब्युलन्स आहेत. 102 ॲम्ब्युलन्सवरती फक्त ड्रायव्हर आणि ॲम्ब्युलन्स असते. 108 ॲम्ब्युलन्स जी आहे ती BVG संस्था याच्या मार्फत जी चालवली जाते, याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि बाकीचा स्टाफ असतो. तर आपल्या 102च्या असल्यामुळे प्रवाह केंद्राला आपल्या ह्या दिल्या जातील आणि तेथीलच वैद्यकीय अधिकारी जे योग्य ते संदर्भ सेवा ज्या रुग्णाला देतील ते पेशंट संदर्भ सेवेनुसार दिल्यानुसार त्या त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी याचा वापर होणार आहे.